नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना मुलांच्या डब्यासाठी बटाट्याचे धिरडे दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे कच्चे बटाटे घेतले आहेत मी, हे सोलून घेतलेले आहेत. आता हे मी किसून घेणार आहे. आणि हे बघा, ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे मी ना फक्त बटाटा आणि रव्यांसाठी थोडंसं टाकणार आहे, त्याच्यासाठी एक चमचा असं टाकणार आहे. आणि एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, बारीक चिरून मिरची घेतलेली आहे, अर्धा लिंबू घेतले आहे, कोथिंबीर आहे. आणि हे बघा, अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे आणि काळी मिरची पावडर आणि मीठ घेतलेलं आहे. आणि आता मी बटाटे किसून घेते. हे बघा, असा बटाटा किसून घ्यायचा, मस्तपैकी बारीक किसून घ्यायचा, मग मस्त धिरडे बनतात एक नंबर. आणि तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी कधी कधी द्यायची, जास्त तेलकट नसतं ते, छान होतं. आणि गव्हाचं पीठ टाकायचं, सगळं पौष्टिक आहे बघा. गव्हाचं पीठ, रवा आहे, बटाटा आहे. तुम्हाला जर कुठल्या भाज्या पाहिजे त्या पण टाकू शकता तुम्ही. मी दाखवलेलं आहे तुम्हाला एक भाज्यांचा पराठा. हे बघा, बटाटा मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतला दोन वेळा. आणि हा बघा बारीक किसून घ्यायचं, चांगला बारीक किसून घ्यायचं बघा, असं बारीक किसून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी दोन चमचे गव्हाचं पीठ टाकते. जास्त टाकायचं नाही, कारण आपल्याला ना चिकटपणा येण्यासाठी ना म्हणून टाकायचं आहे गव्हाचं पीठ. हे बघा, दोन चमचे मी टाकलेलं आहे. आणि हा बघा, हा रवा आहे, रवा टाकते मी, अर्धी वाटी रवा घेतलेला होता. आणि काळी मिरची पावडर टाकते. तुम्ही असे बघा मुलांच्या ना डब्यासाठी द्यायची, सकाळी नाश्ता करण्यासाठी पण चांगले आहेत आणि मुलांच्या डब्यासाठी पण चांगले आहेत. कांदा टाकते मी. तुम्हाला जर गाजर टाकायचं असेल तर तुम्ही गाजर टाकू शकता. कोथिंबीर टाकते, मिरची टाकते. बघा, मी मिरच्या जरा ना मोठ्या चिरून घेतल्यात, कारण काढता यायला पाहिजे मुलांना, म्हणून जास्त बारीक चिरू नका मुलांच्या टिफिनसाठी. आणि हे बघा, मीठ घालते चवीनुसार. हे बघा, आता मी लिंबू पिळते. तुमच्याकडे जर चाट मसाला असेल ना किंवा आमचूर पावडर असेल तर तुम्ही टाकू शकता. मी लिंबू पिळते. आणि ना ह्या धिरड्यामध्ये ना पाणी नाही वापरायचं, बटाट्यामध्येच चांगलं एकजीव करून घ्यायचं, कारण पाणी वापरतं पातळ होईल आणि वापरायचंच नाही पाणी. हे बटाट्यामध्ये बरोबर होते, कारण आपण रवा घातलेला आहे ना, मग तो रवा जरा मुरला ना का मस्त एकजीव होतोय मग. आणि त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ पण टाकलेलं आहे, कारण जवळ येण्यासाठी हे सारण असं चिकटपणा येण्यासाठी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे मी. जास्त गव्हाचं पीठ टाकायचं नाही, आपल्याला बटाट्याचे ना धिरडे बनवायचे आहेत ना, मग जास्त गव्हाचं पीठ नाही टाकायचं. हे बघा कसे मस्त कलर आलेले आहे. आणि हे बघा असं कसं चिकटपणा येतोय आता, रवा आहे ना आत म्हणून.
हे बघा, पाणी घालायची काय गरज नाही. बघा किती बघा पा आपल्या बटाट्याला पाणी होतच नाही. बघा कसं झालं आणि एक जीव झालेलं आहे बघा सगळं. हे बघा, मी दोन चमचेच गव्हाचे पीठ टाकलेले आहे तरी पण मस्त झालेलं आहे. आणि तुम्ही असं करा, मुलांना द्या मस्तपैकी, एक नंबर लागतो. आणि सॉस बरोबर द्यायचं, टोमॅटो सॉस बरोबर द्यायचं मुलांना. हे बघा, मी भिडं ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर पॅन असेल तर तुम्ही पॅनवर ठेवू शकता. भिड्यावर कसे पटकन परततात ना, म्हणून मी भिडं ठेवलेलं आहे. आपल्याला मस्त धिरडे काढायचे छोटे छोटे. हे बघा, असा गोळा करायचा आणि ते ठेवून द्यायचा आणि असं थापायचा. हे बघा, पातळ थापायचा, मस्त होतात धिरडे बघा तुम्ही करून असे. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये गाजर बिजर किसून घालत असेल तर तुम्ही घालू शकता. मी कांदा टाकलेला आहे. आता आपण ना याला परतूया. बघा किती छान कलर आलेला आहे. हा कलर किती छान आलेला आहे. मी परतते. बघा किती खरपूस भाजलेलं आहे. हे बघा किती मस्त खरपूस भाजलेलं आहे बघा. आता आपण काढून घेऊया. बघा बटाट्याची धिरडा कसा मस्त तयार झालेला आहे. बघा बटाट्याचे धिरडे ना तयार झालेले आहेत आणि मस्त कुरकुरीत आहेत. जर तुम्हाला हे धिरडे आवडले तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.